नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका तुम्हा सर्वांचे forest guard प्रियांका या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. ग्राउंड छान चालू असेल आणि अभ्यासही त्याचबरोबर छान चालू असेल अशी मी अपेक्षा करायला काही हरकत नाहीये, कारण खूप दिवस झाले सांगून की ग्राउंड आणि अभ्यास दोन्ही चांगलं करा, याचा फायदा तुम्हाला नक्कीच कुठे ना कुठे होणारच आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. हे खूप आनंदाची बातमी आहे. जसं मला समजल्यानंतर मला असं वाटतं की तुम्हाला ती शेअर झाली पाहिजे, तुम्हाला ती तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप जरुरी आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. तर मेन टार्गेट असं आहे की पोलीस भरती. तर तुम्ही असं म्हणाल की तुम्ही वनरक्षक आहात तर पोलीस भरतीची माहिती आम्हाला का देता? तर मित्रांनो, आपण सध्या कुठे आहोत? एका बेरोजगारमध्ये आहोत, तर तिथून रोजगाराकडे जायचंय. तर तुम्ही ग्राउंड तर चालू आहे, तुमचा अभ्यास चालू आहे, तर पोलीस भरतीचा फॉर्म भरायला काहीच हरकत नाहीये. सर्वांनी येणारे पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा आहे सर्वांनीच. आपल्या चॅनलचे जेवढे मेंबर आहेत त्यातले कमीत कमी 10 मेंबर जरी पोलीस भरतीचे पोलीस मध्ये लागले पाहिजेत अशी माझी इच्छा आहे आणि लागतील अशी अपेक्षाही आहे. तशी मी प्रार्थनाही करेल आणि शेवटपर्यंत तुमच्यासोबत राहील मी. ज्या मला गोष्टी समजतात त्या मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेल. तर बातमी अशी आहे की एक आता उन्हाळ्यामुळे भरती झाली नाही आणि पावसाळ्यात ग्राउंड होऊ शकत नाही म्हणून पावसाळ्यामध्ये ग्राउंडची टेस्ट घेतली नाही. तर आता ही ग्राउंड होणार कधी आहे? तर पोलीस भरती येणार आहे हे गृह विभागाने एक नक्की केलेलं आहे किंवा गृह विभागातून ही बातमी आलेली आहे की तुमची येणारी पोलीस भरती ही येणाऱ्या गणेश उत्सवानंतर म्हणजे सप्टेंबर अखेर पोलीस भरती ही 100% होणार आहे. म्हणजे आता जून संपला, मग जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर म्हणजे राहिले किती 2 ते 2.5 महिने आहेत. तर सर्वांनी चांगला जोरदारपणे प्रयत्न करायचा आहे. खूप 15 ते 20 हजार पर्यंत जागा आलेल्या आहेत. रिक्त जागांची माहिती मागवली तर रिक्त जागा आल्या सध्या 10,000, त्या आल्यात मार्च महिन्यापर्यंतच्या रिक्त जागा त्यांनी पाठवलेल्या आहेत. आणि आता ह्या 10,000 जागा आहेत, पण यामध्ये जागा ऍड होणारे बाकीचे जे आहे SRPF वगैरे आहे किंवा महिलांच्या म्हणा किंवा कोणत्या रेल्वे लाईनच्या वगैरे म्हणा किंवा कारागृह पोलीस वगैरे असतील, अशा ज्या काही आहेत आजूबाजूच्या ज्या पोलीस भरतीमध्ये जाहिरातीमध्ये ज्या ऍड होतात. आता हे फक्त हवालदाराची पदं आहेत एक 10,000 पदं, तर त्या 10,000 मध्ये हे बाकीचे ऍड होतील, म्हणजे अगदी 17 ते 18 हजार इतकी मोठी भरती असणार आहे. तर सर्वांनी एकदम ताकदीनं प्रयत्न करायचे आहे. 2 टाइम ग्राउंड करा मित्रांनो, ग्राउंड खूप छान करा, तुमचं डाएट व्यवस्थित घ्या. डाएटवर मी व्हिडिओ बनवला आहे, मला तितकं समजत नाहीये ग्राउंड बद्दल, पण जितकं मला समजतं तितकं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर सर्वांनी डाएट छान करायचा आहे, ग्राउंड छान करायचा आहे आणि आपला अभ्यास खूप छान करायचा आहे. कंटाळा करू नका मित्रांनो, फक्त 3 महिने करा. वनरक्षकची भरती तर येणारच आहे, पण सध्या आपल्या दारात आहे ना, दारात काय दार काय ठोठवते, पोलीस भरती दार ठोठवत आहे की बाबा मी येत आहे, तुम्ही हळूच ते डोकावून पाहताय की आतमध्ये कोण झोपलंय आणि कोण जागा आहे. तर झोपू नका, हे झोपण्याचे दिवस नाही आहेत. तुम्ही तयारीला लागा, उठा, पेटून उठा आणि खरंच सांगते अभ्यास करा आणि ग्राउंडची तयारी करा, कारण येणारी भरती ही खूप मोठी असणार आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे पहिल्यासारखं राहिलेलं नाहीये की भरती आली आणि ती तशीच पडून राहिली किंवा त्याच्यावर काही प्रक्रिया झाली नाही किंवा मग प्रक्रिया न होताच राहिली किंवा मग प्रक्रिया झाली आणि एक वर्षानंतर जॉईनिंग मिळाली किंवा 2 वर्षानंतर ट्रेनिंगला बोलवलं. आता असं नाहीये. जेव्हा तुमचे रिझल्ट येतो त्याच्यानंतर 8 ते 15 दिवसातच तुम्हाला मेजासाठी बोलवलं तर ट्रेनिंगसाठी, त्यामुळे वेळ नाही मिळत आहे सध्या ट्रेनिंगसाठी, म्हणजे जॉईनिंग तुमची लगेच मिळत होत आहे. त्यामुळे एक गुड न्यूज म्हणून पहा किंवा एक सुवर्ण संधी आहे तुमच्या समोर की चालून आली आहे समोरून. वनरक्षक मित्रांना माझी विनंती आहे की तुम्ही वनरक्षक भरतीची तयारी तर 100% करत आहात, पण तुम्ही जसं ग्राउंडची तयारी करताय तसंच तुम्हाला काय करायचंय, 100चे स्प्रिंट मारायचे आणि गोळ्याची प्रॅक्टिस करायची आहे, जिथं तुमचं ग्राउंड क्वालिफाईड होऊन जाईल. आणि तुम्ही अभ्यास तुमचा चालूच आहे तर तुम्ही अभ्यासाची जोड देऊ शकता. ग्राउंड चांगलं करा, 50 मार्काचं ग्राउंड असते, कुठेतरी 40+ ग्राउंडचे मार्क्स घ्या. 40+ ग्राउंडचे मार्क्स घेणं हे सोपं नाहीये, मलाही माहित आहे आणि तुम्हालाही माहित आहे. तितकी प्रॅक्टिस तुम्ही नक्कीच करणार. सप्टेंबरमध्ये होऊ शकते ग्राउंड, म्हणजे सप्टेंबरच्या ऑक्टोबर महिना होऊ शकते, पण ऑक्टोबरच्या पुढे जाणार नाही. म्हणजे तुमच्याकडे आहे किती, 3 महिने आहेत, तर 3 महिने सुद्धा खूप आहे. जर प्लॅनिंग केलं व्यवस्थित, कुठे टाइमपास नाही केला, आत्ताच तुम्ही जागे झाले. विविध प्रश्नांना विचारता, मॅडम ही जाहिरात कधी येणार, ती जाहिरात कधी येणार, इकडं तिकडं डोकवू नका. तोंडापुढे असे झापड लावून घ्या आणि समोर आपलं दार ना पोलीस भरती, तर त्याची तयारी निश्चित करा मित्रांनो. वर्दी सेम एकदा एक वर्दी अंगावर येऊ द्या, त्यानंतर तुमचं ड्रीम पोस्ट जे आहे ते तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. आता इतकंच थांबते, जास्त काही फिलॉसॉफी झाडत नाही. सर्वांनी आपल्याला आपलं आपलं टार्गेट कंप्लीट करायचं आहे. तुम्हाला वनरक्षक तर 100% व्हायचं आहे, पण तुमची एकच मी सांगत आहे की स्वतःसाठी काय करत आहात तुम्ही. आपल्याला कुटुंबाला बाहेर काढायचं आहे, त्यासाठी प्रयत्न करा, निश्चितच तुम्हाला यश मिळेल. आणि मी देवाकडे हीच प्रार्थना करेन की माझ्या चॅनलचे जेवढे काही मेंबर आहेत त्यापैकी 10 तरी मेंबर लागले पाहिजे किंवा 20 तरी मेंबर लागले पाहिजे, किंवा जेवढे आहे तेवढे सगळे लागले तर मला खरंच आनंद होईल. पण तुम्हाला माहित आहे टाइमपास करणारे किती आहे, कारण किती नाही म्हणलं तरी ही स्पर्धा परीक्षा आहे. आपल्या पाहूयात किती लागतात, जे 10 मेंबर जे लागतील त्यांना मी माझ्याकडून काहीतरी गिफ्ट नक्कीच मी पोहोचवेल, हा माझा शब्द आहे. तुम्ही माझ्या चॅनलचे 10 जण लागा, तुम्हाला 10 लोकांना पाहिजे आहेत, जेवढे लोक लागतील, 10च नाही जितके लोक तुम्ही जॉईन व्हाल, म्हणजे येणाऱ्या कोणत्याही परीक्षेमध्ये जर जॉईन झाले तर मी तुम्हाला माझ्याकडून एक छानसं छोटंसं गिफ्ट देईल. म्हणजे हे तुम्हाला एका तुमच्या छोट्याशा लहान किंवा मोठ्या बहिणीकडून समजा, हे नाहीये लालच वगैरे असा काही प्रकार नाही आहे. तर तुम्ही सर्वांनी चांगला अभ्यास करावा आणि माझ्यासोबत यावं इतकीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. जसं मी सुखी झाले तसं तुम्ही सुखी व्हावं, जसं माझं आयुष्य बदललं तसं तुमचंही आयुष्य बदलावं, इतकीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. सर्वांनी छान प्रयत्न करायचा आहे, अभ्यास आणि ग्राउंड चांगलं करा इतकंच सांगते. आणि सर्वांना परीक्षेसाठी ऑल the best मित्रांनो. यानंतर पुढचे व्हिडिओ जे अपडेट येईल ते मी बनवतच राहील. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.